नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipes by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका दाखवतले तंदूरी मका कसो बनवतात तो. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हय मी दोन मके घेतले, चांगले सोलले आणि धुवून घेतले. आणि हय मी एका कढईत पाणी ठेवलेले उकळत, त्याच्यात हे, हे मके पाण्यात टाकून घेते आणि त्याच्यात मी टाकलेले चवीनुसार मीठ. मके उकडेपर्यंत हय आपण मसालो बनवून घेऊया. हय मी दोन चमचे दही घेतलंय आणि त्याच्यात मी एक चमचो लाल मिरची पावडर, पाव चमचा कस्तुरी मेथी, पाव चमचा चाट मसाला, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा लसूणची पावडर, चवीनुसार मीठ आणि एक चमचो लिंबाचो रस. आता त्याच्यात मी पाव चमचो आला लसूणची पेस्ट टाकून हे चांगला मिक्स करून घेते. हे बघा आपला मसाला तयार झाला, किती मस्त दिसता बघा, लाल लाल. आता ह्यो मसाला आपण मक्यांका लावून घेतलो, उकडून घेतले आहे मके. आता या मक्यांका असा वरून हे मसाला लावून घेऊया. होय बघा मी दोन्ही मक्यांका ह्यो मसाला लावून घेतलाय, किती मस्त दिसतात बघा. आता हे मी चुलीवर भाजून घेते. हे बघा, तुमच्याकडे जाळी असली तर तुम्ही जाळीवर पण भाजू शकतास. असं तंदूरी कॉर्न एकदा नक्की करून बघा, खूपच मस्त लागता. होय बघा आपले मके भाजून झाले. आता या मक्यांका वरून राईचं तेल लावून घेते. तुमच्याकडे राईचं तेल नसत तर तुम्ही नाही लावलात तरी चालत, जर बटर तुमच्याकडे असत तर तो लावलात तरी चालत. तर तयार असा आपलं तंदूरी मका. ही रेसिपी तुमका कशी वाटली तर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अजूनपर्यंत Kokan Hearted Recipes by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करू विसरू नका. तर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.